नमस्कार सर्वांना. नवरात्रीचे 9 दिवस म्हटलं की सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. दुसरी महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकुमार्चन करणं. तिसरी महत्त्वाची सेवा म्हणजे देवीची ओटी भरणं. चौथी महत्त्वाची सेवा म्हणजे कन्यापूजन करणं आणि पाचवं सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे हवन करणं. आता तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तरच तुम्हाला हवन करायचं आहे का? असं अजिबात नाही. तुम्ही 14 पाठ केले असतील तरी सुद्धा तुम्हाला हवन करायचं आहे आणि तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले नसतील तरी सुद्धा तुम्हाला हवन करायचं आहे. तुमच्याकडे घटस्थापना असेल तरी सुद्धा आपल्याला हवन करायचं आहे, तुमच्याकडे घटस्थापना नसेल तरी सुद्धा तुम्हाला हवन करायचं आहे. तुमच्या मूळ घरी घट बसवले जातात. तुम्ही उद्योगधंदा व्यवसायानिमित्त नोकरीनिमित्त बाहेरगावी राहता, तिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित केला आहे किंवा तुम्ही अखंड दिवा लावला नाही, तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही नवरात्रीमध्ये हवन करू शकता. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी असं करू शकते का तसं करू शकते का क्लिअर केली. एकंदरीत काय की हवन प्रत्येक जण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करू शकतं. तुम्हाला जर हवं असेल तर या 9 दिवसांमध्ये दररोज सुद्धा तुम्ही हवन करू शकता, पण बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही. तर तुम्ही अष्टमी किंवा नवमी म्हणजे 8व्या माळेला किंवा 9व्या माळेला सुद्धा हवन करू शकता. आता 8व्याच करावं की 9व्या करावं, बरेच जण म्हणतात 8व्या करा, बरेच जण म्हणतात 9व्या मग करा. तर बघा, जे देवीचे मंदिरं वगैरे आहेत तर तिथे मंदिरांमध्ये वगैरे 8व्या माळीला म्हणजे अष्टमीला होम हवन वगैरे असतं. मग तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अष्टमीला सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा नवमीला तुमच्याकडे कुळाचार असेल तर नवमीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हवन केलं तरी सुद्धा चालू शकतं, किंवा तुम्ही अष्टमी आणि नवमी या दोन्हीही तिथीला हवन करू शकता, किंवा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या घराण्यामध्ये पारंपरिक कोणत्या तिथीला कोणत्या माळेला हवन केलं जातं त्या माळेला तुम्ही सगळ्यात साधं आणि सोपं हवन करा. आता हवन करण्याच्या मी 2 पद्धती सांगणार आहे. मी स्वतः दररोज हवन करते, मग मी कोणत्या साध्या सोप्या पद्धतीने करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी काही खूप असं हे करा त्याव करा त्याव करा करत नाही, साध्या सोप्या पद्धतीने हवन करते ते पण शेअर करते. पण त्याही अगोदर तुम्ही पहिल्यांदाच हवन करताय, तुम्ही वर्षातून एकदाच फक्त अष्टमीला किंवा नवमीलाच हवन करताय, तर अशा वेळेला तुम्ही जर घटस्थापना केलेली असेल तर घटाच्या समोर तुम्हाला हवन करायचं आहे. तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर देवीचा फोटो ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर त्याच्या समोर बसून तुम्हाला हवन करायचं आहे. आणि तिसरं म्हणजे जर तुम्ही देवघरासमोरच जर देवघराच्या तिथेच जर अखंड दिवा लावला असेल तर देवघराच्या समोर तुम्हाला हवन जे आहे ते करायचं आहे. पण या तिन्ही ठिकाणी शक्य नसेल तर मग तुमच्या हॉलमध्ये किंवा तुमच्या किचनमध्ये अगदी तुम्ही जिथे मोकळी जागा असेल तिथे तुम्ही हवन केलं तरी सुद्धा चालते. माझ्या स्वतःचं सांगायचं झालं तर मी एका चौरंगावर वस्त्र अंथरून देवीचा फोटो ठेवला आहे आणि तिथे अखंड दिवा लावलेला आहे. तर मी काय करत आहे, दररोज मग जो अखंड दिवा लावलेला आहे त्या तिथे त्याच्या समोर बसून हवन करत आहे. आता तुम्ही देवघर किंवा अखंड दिवा सोडून किंवा घट सोडून दुसरीकडे कुठे हवन करत आहात तर तिथे सुरुवातीला तुम्हाला जागा ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर एखादं स्वास्तिक वगैरे रांगोळीनं काढून घ्यायचं किंवा त्या जागेवर फरशीवर थोडंसं हळद कुंकू तुम्हाला व्हायचं आहे, त्याच्यावर हवन कुंड ठेवायचं आहे, तिथे एक निरांजन लावायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. तुमचं जे देवघर आहे तर देवघरासमोरचा पण दिवा लावलेला असावा, धूप अगरबत्ती लावलेली असावी किंवा तुमच्या घटाजवळ धूपबत्ती आणि अखंड दिवा तर असेलच, त्यासोबतच इथे हवनच्या तिथे सुद्धा दिवा लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला हवन करायचं आहे. जे आपलं हवन कुंड आहे, हवन पात्र आहे, त्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या हवन पात्रामध्ये तुम्हाला जिथं पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला समिधा मिळून जातात. समिधा म्हणजे काय की हवनासाठी ज्या पवित्र झाडांची छोट्या छोट्या काड्या वगैरे असतात हवनासाठी, तर त्या सगळ्या एकत्र असतात. त्याचबरोबर हवन साहित्य सुद्धा, तो हवन जे साहित्य असतं हवन करण्यासाठी ते सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जातं, ते आपल्याला घ्यायचं आहे. एक म्हणजे समिधा आणि दुसरं म्हणजे हवन करण्यासाठी हवन सामग्री जी असते ती सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता सुरुवातीला काय करायचं की त्या हवन कुंडामध्ये तुम्हाला सर्वात खाली गाईची गोवरी जी असते ती सुद्धा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. आजकाल तर बघा छोट्या छोट्या बिस्किटासारख्या गोल गोल गोवऱ्या मिळतात, तर त्या तुम्हाला त्याचे दोन दोन तुकडे करून आपण काय करू शकतो ह्याच्यामध्ये सुरुवातीला ठेवायचे आहेत. नंतर याच्यावर थोडंसं गाईचं तूप आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर ज्या समिधा आहेत त्या समिधा त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. थोडीशी जी हवन सामग्री आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि कापूर टाकून हवन जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हवन प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फक्त तुपाने सुद्धा हवन करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही साखर, तांदूळ आणि पांढरे तीळ घेऊ शकता. हे सगळं मिक्स करायचं, याने हवन करू शकता. आणि शेवटच्या 5 आहुती ज्या आहेत किंवा 11 आहुती ज्या आहेत त्या तुम्हाला खिरीने द्यायच्या आहेत, कारण हे आपण नवरात्रीतील देवीचं हवन करत आहोत, त्याच्यामुळे खिरीचा नैवेद्य जो आहे त्याच्या शेवटीला 5 किंवा 11 ज्या स्वाहाकार जो आहे तो करणं आवश्यक आहे. सुरुवातीला काय करायचं, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा जो मंत्र आहे हा 5 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. बरेच जण काय करतात की ओम गण गणपतये नमः म्हटल्यानंतर स्वाहा असं म्हणत नाहीत, डायरेक्ट तूप टाकतात. पहिल्या 5 ज्या आपण गणपतीच्या मंत्राने आहुती देत आहोत तर त्या तुपाने द्यायच्या आहेत. म्हणजे ओम गण गणपतये नमः स्वाहा स्वाहा म्हटलं की तूप टाकायचं. ओम गण गणपतये नमः स्वाहा स्वाहा म्हटलं की तूप टाकायचं. आणि तुमच्याकडे ओम गण गणपतये नमः याच्यानंतर स्वाहा म्हणत नसतील तर ओम गण गणपतये नमः म्हटलं की तुम्हाला तूप जे आहे ते हवन कुंडामध्ये टाकायचं आहे. अशा सुरुवातीला आपण गणपतीच्या मंत्राच्या 5 आहुती द्यायच्या. त्याच्यानंतर सुरुवातीला तुम्हाला मी नवार्णव मंत्राने सांगते. आता नवार्णव मंत्राने तुम्हाला आहुती द्यायच्या असतील तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा स्वाहा म्हटलं की तुम्ही जर ती सामग्री घेतली असेल, जसं की साखर, तीळ आणि तांदूळ घेतले असेल तर त्याने तुम्हाला आहुती द्यायची आहे. किंवा तुमच्याकडे हवन सामग्री जी असेल तर तुम्ही हवन सामग्रीने सुद्धा स्वाहाकार करू शकता किंवा तुम्ही फक्त तुपाने सुद्धा स्वाहाकार करू शकता. यापैकी तुम्हाला जे शक्य आहे त्याने तुम्ही स्वाहाकार करू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा या पद्धतीने हा जो मंत्र आहे तो तुम्ही 108 वेळा म्हणू शकता आणि स्वाहाकार जो आहे तो करू शकता. आता समजा तुम्ही 108 वेळा हा मंत्र म्हटला, त्याच्यानंतर 5 वेळा किंवा 11 वेळा तुम्हाला सेम हाच मंत्र म्हणायचा आहे आणि शेवटच्या 5 किंवा 11 आहुती तुम्हाला खिरीने द्यायच्या आहेत. म्हणजे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा म्हटलं की खीर तुम्हाला टाकायची आहे. आणि खीर अगदी चमचा चमचा टाकायची नाहीये, कारण चमचा चमचा जर आपण खीर टाकली तर आपलं हवन जो आहे तो शांत होऊ शकतो, अग्नी शांत होऊ शकतो. त्याच्यामुळे जास्त नाही, अगदी थेंब थेंब खीर तुम्हाला टाकायची आहे. या पद्धतीने नवार्णव मंत्राचं हवन करायचं आहे. आता तुम्हाला श्री सुक्तमने जर हवन करायचं असेल तर काय करायचं, प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला स्वाहा म्हणायचं आहे. सुरुवातीला सेम पहिल्या 5 आहुती ज्या आहेत त्या तुपाने गणपतीच्या मंत्रासोबत द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर श्री सुक्तम सुरू करायचं. श्री सुक्तम जे आहे ते फलश्रुती सोडून तुम्हाला म्हणायचं आहे हवन करताना. हवन करताना फलश्रुती सोडून आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आणि जेव्हा फलश्रुती सुरू होते तेव्हा तुम्हाला फक्त हात जोडून बसायचं आहे आणि फलश्रुती जी आहे ती तुम्हाला बोलायची आहे. आता श्री सुक्तम तुम्ही 1 वेळा म्हणून हवन करू शकता, तुम्ही 16 वेळा म्हणून हवन करू शकता, 11 वेळा म्हणून हवन करू शकता किंवा 9 वेळा म्हणून हवन करू शकता. सर्वस्वी तुमच्यावर आहे. आता कसं करायचं, श्री सुक्तम म्हणताना हरिओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्णरजतस्त्रजाम चंद्राम हिरणमयीम लक्ष्मीम जातवेदोम आवह स्वाहा. त्याच्या पुढचं लगेच कडवं, कडवं झालं की परत स्वाहा, त्याच्या पुढचं कडवं, कडवं झालं की परत स्वाहा, त्याच्या पुढचं कडवं, कडवं झालं की परत स्वाहा. या पद्धतीने तुम्हाला श्री सुक्तमचं हवन जे आहे ते करायचं आहे. आणि जिथे फलश्रुती सुरू होते तिथे हवन स्टॉप करायचं आणि फलश्रुतीला हात जोडून बसायचं आणि फलश्रुती म्हणायची आहे. हे झालं श्री सुक्तमने हवन. आता दुर्गा सप्तशतीने जर तुम्हाला हवन करायचं असेल तर इथे सुद्धा प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला स्वाहा म्हणायचं आहे. तुम्ही पहिल्या अध्यायापासून सुरू केलं, वाचनाला सुरुवात केली, पहिली ओवी झाली की स्वाहा म्हणायचं, दुसरी ओवी झाली की स्वाहा म्हणायचं, तिसरी ओवी झाली की स्वाहा म्हणायचं. या पद्धतीने संपूर्ण म्हणजे जे शेवटपर्यंत दुर्गा सप्तशती संपेपर्यंत तुम्हाला जे आहे प्रत्येक ओवीला स्वाहा म्हणायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही दुर्गा सप्तशतीने हवन करू शकता. दुर्गा सप्तशतीने घरच्या घरी हवन करण्यासाठी आपल्याला ते सहजासहजी शक्य होत नाही, कारण याला खूप वेळ लागतो. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही करू शकता, बाकी तुम्ही श्री सुक्तमने हवन करू शकता किंवा नवार्णव मंत्राने हवन जे आहे ते तुम्ही करू शकता. आता प्रश्न येतो तो म्हणजे पूर्णाच्या दिव्याचा. हवनासाठी पूर्णाचे दिवे करावे लागतात का? तर अजिबात नाही. पूर्णाचे दिवे जे आहेत ना ते आपल्या कुळाचाराच्या वेळी केले जातात. म्हणजे जेव्हा आपण घट हलवतो, घटाला आपण पूर्णाचा नैवेद्य दाखवतो, पूर्णाचे दिवे बनवून त्याची आरती करतो, तर त्या कुळाचाराला आपल्याला पूर्णाचे दिवे करावे लागतात. हवनाच्या वेळेला किंवा दुर्गा सप्तशतीचं उद्यापन करण्यासाठी पूर्णाचे दिवे करण्याची गरज नाही. दुर्गा सप्तशतीचं उद्यापन कधी करावं, कसं करावं याचा व्हिडिओ पण चॅनलवर आलेला आहे आणि त्याचबरोबर घट विसर्जन करण्यासंदर्भात पण व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, कारण घटाचं विसर्जन करण्यासाठी नवमी आणि दशमी एकत्रच आलेली आहे. त्याच्यामुळे मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टायमिंग सांगितलं आहे की कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला उपवास सोडायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये तुम्हाला घट विसर्जन करायचं आहे. अगदी सगळी माहिती, अष्टमीचा उपवास वगैरे सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही चॅनलवर बघू शकता. आणि अजून एक सांगायचं राहिलं की मी कशा पद्धतीने करते, तर मी एवढं सोपस्कार हॉलमध्ये इकडे तिकडे करत नाही. मी बघा साधं देवघरासमोर, म्हणजे दररोज करताना मी देवघरासमोर करते आणि आता नवरात्रीमध्ये मी चौरंगावर अखंड दिवा लावला आहे देवीचा फोटो ठेवून, तर त्याच्यासमोर बसून मी हवन जे आहे ते करत आहे. मग तुम्ही त्याच्यासमोर बसून हवन करताय तर एवढं रांगोळी वगैरे करण्याची काहीही गरज नाही. घटासमोर जो आपला किंवा अखंड दिवा जो आपला आहे चौरंगावर तो तर आहेच, त्याच्यासमोर तिथेच अखंड दिव्याच्या बाजूलाच एक तुपाचं निरांजन लावायचं आणि त्याच्यासमोर बसून आपल्याला हवन करायचं आहे, सेम सांगितलेल्या पद्धतीने. किंवा देवघरासमोर करायचं असेल तर देवघरासमोरचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि त्याच्यासमोर बसून आपल्याला हवन जे आहे ते करायचं आहे आणि एक तुपाचं निरांजन देवघराच्या तिथेच लावायचं आहे. नमस्कार.